नमस्कार, आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा आज आपण साजरा करत आहोत. विश्वावसू नूतन संवत्सर हे सुरू झालेलं आहे. विविध सत्कार्यांची मुहूर्तमेढ ही आज रोवली जाते. वेगवेगळ्या नवीन वस्तूंची खरेदी ही आज होते. नवीन वस्त्र परिधान आपण करतो. सकाळी गुढी उभा करतो. नवीन वस्त्र आपण परिधान करून एकमेकांना शुभेच्छा देतो. भेद सारे विसरून एकोप्याने राहण्याची ही वेळ आहे. त्यासाठी हा गुढीपाडवा आहे. असत्यावर सत्याचा विजय, अन्यायावर न्यायाचा विजय, त्यासाठी हा सण साजरा केला जातो. असा सण साजरा करण्यासाठी आपणा सर्वांना हार्दिक शुभकामना.